मी तुमच्याशी आज बलात्कार घडू नयेत म्हणून काय केलं पाहिजे आणि काय करू नये याविषयी थोडक्यात बोलणार आहे. सध्याचा संदर्भ असा आहे की कलकत्त्याला, महाराष्ट्रात आणि इतर ठिकाणी जे बलात्कार घडले, मग ती प्रशिक्षित डॉक्टर महिला असो किंवा ती त्या शाळेतल्या दोन अल्पवयीन मुली असोत, त्याच्याबद्दल भारतभर त्याचा निषेध करणारी निदर्शनं चालू आहेत. इतकंच काय, पण महाराष्ट्रात विरोधी पक्षांच्या आघाडीने महाराष्ट्र बंदचाही आवाहन केलं होतं. मला असं वाटतं की बलात्काराच्या विरोधी एवढ्या मोठ्या प्रमाणावर निदर्शनं करणं आणि बंदची आवाहनं करणं हे आता आवर्त घेतलं पाहिजे. ह्यांच्यामुळे स्त्रियांना तोटाच होण्याची जास्त शक्यता आहे. हे वरकरणी तुम्हाला विसंगत वाटेल म्हणून मी थोडं नीट सांगतो. हे खरं आहे की बलात्काराचा गुन्हा नोंदवून घेण्यासाठी पोलीस हयगय करतात आणि संस्थाचालक सुद्धा आपल्यावर उगाच कटकट येऊ नये, आपल्या संस्थेची बेअब्रू होऊ नये म्हणून मुलींच्या तक्रारी नोंदवून घ्यायला हयगय करतात. ह्याच्या विरुद्ध जर समाजात निदर्शनं झाली तर आपण हयगय केली हे पुढे आलं तर आपली बेअब्रू होईल या भीतीने पोलीस आणि संस्थाचालक स्त्रियांच्या आणि मुलींच्या तक्रारी अधिक सहज नोंदवून घेतील, त्याची वेगाने चौकशी करतील आणि गुन्हेगारांना शासन होईल ही शक्यता आहे. आणि यासाठी अशी निदर्शनं उपयुक्त आहेत. पण मग ह्या निदर्शनात अधिक ठोस मागण्या करण्याची गरज आहे. उदाहरणार्थ, बलात्कारित गुन्हेगाराला अटक झाल्यानंतर सहा महिन्याच्या आत कोर्टाने निर्णय दिला पाहिजे अशी कायद्यात तरतूद असावी, अशीही मागणी या निदर्शनात करता येईल. पण मुळातला माझा मुद्दा वेगळा आहे, तो थोडा नाजूक आहे, पण तो मी मांडतो. मुद्दा असा आहे की बलात्कार हा खूप मोठा गुन्हा आहे, तो जणू काही खुनाच्याही पेक्षा वाईट गुन्हा आहे असा एक दावा इथे पुरुषसत्ताक समाजव्यवस्थेत केला जातो. मग बलात्कार करणाऱ्या पुरुषांना फाशीच द्या अशी अतिरेकी मागणीही पुढे येते. हा गुन्हा इतका गंभीर का समजला जातो? सामान्यतः ज्या स्त्रीवर बलात्कार होतो तिला फार मोठी शारीरिक इजा घडत नाही.
आणि तिने ह्या प्रसंगाला धैर्याने तोंड दिलं तर तिला मानसिकही इजा फार घडू नये अशी शक्यता आहे. पण मग हा गुन्हा एवढा महत्वाचा का समजला जातो? मला असं वाटतं ह्याचं कारण एकूण पुरुषसत्ताक व्यवस्थेत आहे. पुरुषाला आपल्याला होणारं मूल हे आपलंच आहे हे कळायला हवं. मग त्यासाठी स्त्रीनी फक्त नवऱ्याशी संभोगच केला पाहिजे, म्हणजे स्त्रीला होणारं मूल हे नवऱ्यापासूनच झालंय हे नक्की कळेल. त्यामुळे स्त्री नवरा सोडून दुसऱ्या कुठल्याही पुरुषाबरोबर शरीरसंबंध ठेवत नाही हे समाजाला जाहीरपणे कळण्याची गरज आहे. हे कसं कळतं? त्यासाठी योनिशुचितेचा संकल्पना समोर आली. अहो, एखादी स्त्री चारित्र्यवान आहे असं जेव्हा म्हटलं जातं तेव्हा बऱ्याच वेळा म्हणायचा अर्थ असा असतो की तिचा शरीर संबंध तिचा नवरा सोडून इतर कोणाशीही आलेला नाही. आणि बलात्कारातनं काय होतं? योनिशुचिता जाते, काही कायमस्वरूपी फरक घडत नाही. स्त्रीच्या योनीत काहीतरी कायमस्वरूपी वाईट घडलं असं होत नाही, पण दुसऱ्या पुरुषाशी शारीरिक संबंध येणं म्हणजेच योनिशुचिता जाणं, आणि ही योनिशुचिता सांभाळणं हेच स्त्रीचं आयुष्यातलं सगळ्यात मोठं कर्तव्य आहे असा प्रवा प्रचार इथल्या पुरुषसत्ताक व्यवस्थेने पूर्वापार केला आहे आणि त्याचा संस्कार सगळ्या पुरुष आणि स्त्रियांच्या मनावर आहे. आणि म्हणून बलात्कार हा काहीतरी फार मोठा गुन्हा आहे असे एक वातावरण तयार केलं जातं. जेव्हा निदर्शनं होतात मोठ्या प्रमाणावर, बंदची आवाहनं केली जातात, तेव्हा ह्या संस्कृतीला पाठपुरावा मिळतो. काय संस्कृती? स्त्रीचं चारित्र्य म्हणजे स्त्रीची योनिशुचिता. ती स्त्रीने कुठल्याही प्रकारे संरक्षित केली पाहिजे आणि ती जर भ्रष्ट झाली तर ती कलंकित होते, तिचा गुन्हा असो अथवा नसो. हेच जर परत परत समाजात बिंबवलं गेलं तर त्यातनं काय होतं? त्यातनं स्त्रिया ह्या मानसिकदृष्ट्या अत्यंत साशंक बनतात.
आपलं बलात्कार झाला आपल्यावर तर आपली यौनशुचिता गेली, मग जगायचं कशाला, असाच विषय निर्माण होण्याची शक्यता असते. मग स्त्रिया एकटीने घराबाहेर जाणं सोडून देतात. ह्यातून समाजामध्ये सर्जनशील काम करण्याची स्त्रियांची शक्यता आणि क्षमता कमी होते. बरं, ह्याला जोडून असाही मुद्दा आहे की बलात्कार हे काय समाजातले परके रस्त्यावरचे पिसाट पुरुष करतात एवढंच नाही. सगळे अभ्यास असं दाखवतात की नव्वद टक्क्याहून जास्त बलात्कार हे आप ओळखीतले पुरुष करतात, घरातले पुरुष करतात. तुम्हाला माहिती आहे, महात्मा फुल्यांच्या काळात सुद्धा दिवस राहिलेल्या विधवा स्त्रिया खूप होत्या. शेवटी या स्त्रियांनी आत्महत्या करू नयेत म्हणून यांची बाळंतपणा आम्ही करू अशा जाहीर पाट्या महात्मा फुल्यांना आणि सावित्रीबाईंना लावाव्या लागल्या. तेव्हा अशी निदर्शनं केली म्हणजे बलात्काराचे गुन्हे कमी होतील हे खरं नाही. बलात्काराचे गुन्हे घडतात कारण काही माणसांच्या मेंदूत एक विकृती निर्माण होते. आपली लैंगिक इच्छा ही अत्यंत क्रूर मार्गाने आपण पुरी करू शकतो अशी शक्यता त्यांना वाटते. ते पिसाट बनतात आणि मग ते बलात्कार करतात. हे पिसाट मनोवृत्तीचे पुरुष नंतर कोणीतरी निदर्शनं करतील म्हणून बलात्कार करायचं थांबतील हे खरं नाही. पण निदर्शनांचा हा परिणाम नक्कीच होतो की एकूण लैंगिक शुचितेबद्दलची मोठी दबदबा हा समाजात निर्माण होतो आणि स्त्रियांना घरी बसायला प्रोत्साहन मिळतं. बरं, दुसराही एक चमत्कारिक वाईट मुद्दा आहे. जिच्यावर बलात्कार होतो त्या स्त्रीला हे जेव्हा कळतं की ही सगळी निदर्शनं आपल्याबद्दल चालू आहेत, ती अल्पवयीन मुली असली तर अजूनच वाईट, तिला तेव्हापासून असं वाटायला लागतं मी काय कलंकित झाले की ज्याच्यामुळे समाजात एवढं सगळं रामायण घडलं. मग आपण कलंकित आहोत ही भावना तिला आयुष्यभर सतावत राहू शकते. हे करण्यामध्ये त्या मुलीला कायमचं दडपणाखाली ठेवण्यात ही निदर्शनं कारणीभूत होऊ शकतात. समाजात सर्जनशीलपणे काम करणं ज्यामुळे कठीण होईल आणि ज्यांच्यावर अत्याचार झाला त्यांना आयुष्यभर आपण कलंकित आहोत अशी जाणीव ज्यांच्यामुळे दृढमूल होईल अशी निदर्शनं आवरती घ्यावी, अशी बंदची आवाहनं आवरती घ्यावी. अजूनही एक त्याच्या जोडीने मुद्दा आहे की आज तर ही निदर्शनं आणि ही बंदची आव्हानं हा राजकीय आखाडा बनलाय, नाहीतर महाराष्ट्रात विरोधी पक्षांच्या आघाडीने संघटितपणे महाराष्ट्र बंदचं आवाहन का केलं? तेव्हा राजकारणासाठी बलात्काराच्या गुन्ह्यांचं निमित्त साधणं हे तर अजिबातच योग्य नाही. मग केलं काय पाहिजे? समाजाची मानसिकता, विशेषतः पुरुषांची मानसिकता बदलण्यासाठी पद्धतशीर शैक्षणिक प्रयत्न केले पाहिजेत, सामाजिक प्रयत्न केले पाहिजेत. यातल्या दोन चांगल्या प्र प्रयत्नांची आम्हीच करत असलेल्या मी तुम्हाला उदाहरणं सांगतो. एक, आम्ही ज्या Vicharvedh या चळवळीत काम करतो त्या Vicharvedh चळवळीतर्फे आणि जागृती सेवा संस्थेतर्फे आम्ही शाळांमधून मैत्रीचे इंद्रधनुष्य आणि हिंसा नको प्रेम हवे असे दोन कार्यक्रम करतो. त्यातनं मुलामुलींना हे वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतो की प्रेम करा पण हिंसा करू नका, आणि हिंसा हा प्रेमाचा भाग असू शकत नाही. आणि मुलांचा रिस्पॉन्स, प्रतिक्रिया उत्तम आहेत, ते चर्चेत हिरिरीनं भाग घेतात. दुसरं, विचारवेधवरती आपण, तुम्हाला माहिती आहे, विचारवेचे अशी छोटी भाषणं रेकॉर्ड करून प्रस्तुत करतो. ती मुख्यतः वैचारिक घुसळण करणे आणि लोकशिक्षण करणे ह्याच्यासाठी असतात. आत्तापर्यंत विचारवेधवर अशी काही महत्त्वाची भाषणं आपण प्रस्तुत केली आहेत. त्यांच्या व्हिडिओ क्लिप एक सुरुवातीची तुम्ही प्रत्येक वेळी बघाल. एक भाषण आहे आभास केसकर याचं. हा तरुण मुलगा आहे, तुम्हाला फोटोत दिसतोच आहे. पोर्न आणि मी, पोर्नोग्राफी आणि मी, आणि पोर्नोग्राफीच्या व्यसनातनं मी कसा बाहेर पडलो हे आभास केसकर या व्याख्यानात सांगतो. दोन लाख लोकांनी हे भाषण पाहिलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे, अल्पवयात ॲडोलेसंट एजमध्ये पोर्नोग्राफीमध्ये खूप वेळा बायकांवर लैंगिक अत्याचार दाखवले जातात. त्याच्यापासून मुलांना दूर ठेवणं हे महत्त्वाचं आहे. दुसरं भाषण आहे मुक्ता मनोहर यांचं, बलात्कार होतातच का, या विषयावर त्यांचं पुस्तकही आहे आणि बलात्काराची कारणमीमांसा त्यांनी चांगल्या तऱ्हेने मांडलेली आहे. पुढचं व्याख्यान आहे डॉक्टर शंतनू अभ्यंकरांचं, जे आत्ता नुकतेच वारले.
संभोग का सुखाचा या भाषांतरित पुस्तकाचा परिचय शंतनू अभ्यंकर करून देतात. नंतरची दोन भाषणं माझी स्वतःची आहेत. एक आहे संभोग कसा सुखाचा. ओरबाडून घेतल्याने संभोग सुखाचा होत नाही हे या भाषणात मी आग्रहाने सांगितलं आहे. पुढचं भाषण आहे पुरुषांसाठी बलात्कार विरोधी लैंगिक शिक्षण. तुम्ही भाषणं पहा, ती इतरांना पाहायला सांगा, शालेय मुलांच्या शैक्षणिक कार्यक्रमात सहभागी व्हा. इतरही अनेक मार्गाने पुरुषांचं मानसिक प्रबोधन करण्याच्या कामाला लागा. त्यातनं बलात्कार थांबले नाहीत तरी निश्चितच कमी होतील. आपण सगळे मिळून हे काम करूया असे आवाहन करून मी हे माझं भाषण संपवतो. जय भीम.